त्याला दुसरं काय लागत नाही.
निघा पुढे निघा, अजून पुढे निघा, अजून पुढे निघा.
मला तिथून पुढे जायचं नाही. अरे तिथे 3 फाटे फुटलेले आहेत, एका फाट्याने चाललो तर तिकडे जाऊ दे ना, कशाला दुसऱ्या फाट्याला पळावती?
पण मी फाट्याला पळस
जाऊच नको. बरं ठीक आहे,
तुम्हीच फाटे फोडताय.
ठीक आहे, फाटे हां बरं ठीक आहे, मीच फाटा फोडतोय, मूर्ख मीच आहे. तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर राजश्री आणि मी अशी व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ बनवण्याच्या मागे एक मोठं कारण आहे. तर कारण असं आहे की आम्ही जे मध्यंतरी ही जॉब बघत होती किंवा माझं बाहेर जायचं चाललं होतं, हे ते बऱ्याच गोष्टी चालू होत्या. तर ह्याच्यामध्ये एक आम्ही ऑप्शन शोधला आहे की ऑप्शन असा आहे की आता मस्तपैकी आई घरी राहून मुली सांभाळणार आहेत. तर राजश्रीने असा विचार केला की ती जॉब करणार आहे. तर त्यांनी जॉब वगैरे शोधलेला आहे. तर जॉब वगैरे तिच्या पद्धतीने एवढं पण खास नाही, पण ठीक आहे, तिच्या पद्धतीने तिला काही गोष्टी शिकण्यासाठी वगैरे तिने व्यवस्थित जॉब बघितलेला आहे. आणि फक्त जॉब इथून थोडासा लांब आहे. आणि त्यांनी कालच झालं तिचं फायनल आणि आज तिने रेस्ट घेतली, कारण की आई वडील माझ्या गावाला गेले.
रेस्ट नाही घेतली.
हां, थोडक्यात रेस्टच झाली ती, की आई वडील माझ्या गावाला गेले, त्याच्यामुळं तिने आज थोडक्यात विचार केला की आज नको जायला, उद्यापासून जाऊयात. तर उद्यापासून कामाला जाणार तू. मला तर भरपूर छान वाटतंय ही कामाला जाणार आहे. कंप्लीट 5 वर्षानंतर ही घराच्या बाहेर निघणार आहे. माझ्या इथं लग्न होऊन आल्यापासून त्यांनी कुठलाच जॉबसुद्धा केलेला नाही आहे. तर ती खरंच सासरी पहिल्यांदा, ती सासरी आल्यापासून पहिल्यांदा ती जॉब करायला जाणार आहे. बरोबर ना राजश्री? मध्यंतरी गेली होती इकडे तिकडं, पण ते असं थोडक्यात थोडं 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 होतं ते. पण आता जी फायनल जाणार आहे ते एकदम प्रॉपर जॉब करायला जाणार. कसं वाटतं तुला जॉब करायला चालली तर?
छान वाटते.
छान वाटते. होय. तर <clears throat>
thanks to ह्यांचे दाजी, त्यांच्या कृपेने मी आज घराच्या बाहेर पडणार आहे.
ठीक, तर मोठा ती गोष्ट लई मोठी गोष्ट आहे, ती सांगण्यात काय अर्थ नाही, पण ठीक आहे. तर ही जॉबला चालली, आता जॉबला गेल्यानं
पण क्रेडिट गोस टू ह्यांचे दाजी, त्यांच्या दाजींच्या कृपेने आज मी घराच्या बाहेर पडणार आहे.
हो, तर ठीक आहे, त्यांच्या कृपेने का होईना, पण तू घराच्या बाहेर पडणार आहे आणि जॉब करणार आहे आणि मुली
क्रेडिट दिला पाहिजे ना ज्यांच्यामुळे ही जी गोष्ट होणार आहे त्यांचं.
परत एकदा बोल, परत एकदा बोल ना.
हा काय
दिलं क्रेडिट, दोनदा दोनदा दिलं क्रेडिट. मी पुढची गोष्ट पुढे निघू का नको?
निघा की.
हा मग निघ, सांग तू काय विषय.
पण तुमचं जे पुढं निघतानाचं ट्युनिंग होतं ते विचित्र होतं. तुम्हाला हवंय का क्रेडिट?
मला कशाला क्रेडिट पाहिजे?
हा
येडी बिडी का काय तू जरा? मला क्रेडिट नकोय. मला जे काय चाललंय ते घरामध्ये सगळं व्यवस्थित आहे. एखाद्या पुरुषाला काय पाहिजे असतं, घरामध्ये जे काय चाललंय सगळं सुरळीत व्हावं, हा त्याच्यासाठी तो झटत असतो. दुसरं काय त्याला काय घेणं देणं, त्याला 3 टायमिंगची भाकरी द्या त्याला, झाला विषय क्लोज त्याचा. त्याला दुसरं काय लागत नाही.
निघा पुढे निघा, अजून पुढे निघा, अजून पुढे निघा.
मला तिथून पुढे जायचं नाही. अरे तिथे 3 फाटे फुटलेले आहेत, एका फाट्याने चाललो तर तिकडे जाऊ दे ना, कशाला दुसऱ्या फाट्याला पळावती?
पण मी फाट्याला पळस
जाऊच नको. बरं ठीक आहे,
तुम्हीच फाटे फोडताय.
ठीक आहे, फाट फाटे, हां बरं ठीक आहे, मीच फाटा फोडतोय, मूर्ख मीच आहे.
आहे.
मला मी एक क्वेश्चन विचारलं, त्या क्वेश्चनचा आन्सर दे. तिथं परत क्रेडिटवर आली. तुला मी विचारलं जॉब जायला तुला कसं एक्सायटेड विक्सायटेड आहे का नाही, मी बोललो का नाही? तर ती इकडे क्रेडिट गिडिकडे घुसली, ते जाऊ दे मग, ते क्रेडिट दिलंय तू ऑलरेडी. आता तू सांग जॉबला तू एक्सायटेड आहे की नाही आहे, हे ते जरा सांग गोष्टी. हं, जॉब करायला एक्सायटेड आहे की नाही, कसा जॉब आहे, तुला काय वाटतं, काय तू टायमिंग मॅनेजमेंट करशील, थोडंसं सांग.
काय सांगायचं? जाणार आहे उद्यापासून कामाला. कसं वाटतंय, कसं वाटतंय? माझी काम करायची अजिबात इच्छा नाही. मला असं वाटायचं की माझ्या नवऱ्याने सगळं मला पुरवावं, पण आता लय गरिबी आहे, त्याच्यामुळं मी आता कामाला जाणार. लय हालाकीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे मी कामाला जाणार आहे. अजिबात माझी इच्छा नाही एवढ्या छोट्या छोट्या पोरी घरात ठेवून जायची, पण आता ऑप्शन नाही आहे. कोणीतरी काहीतरी करणं खूप गरजेचं आहे.
घरात ठेवून नाही जाते, तर आईपाशी ठेवून जाते ती.
हा, पण
आई सांभाळते पोरींना.
मी माझं मन सांगतेय ना.
सांग ना तुझं मन.
हा, मग तुम्ही काय बोल
तू मोकळ्या घरात ठेवून नाही जाते, त्या घरामध्ये आई पण आहे. हा पुढं बोल.
म्हणजे मी माझ्या मोठ्या मुलीला एवढ्या लवकर सोडलं नाही जितकं मी छोट्या मुलीला सोडते. तर एक माझी ती भावना आहे की माझी अजिबात इच्छा नाहीये, पण परिस्थितीमधून बाहेर येण्यासाठी मला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, त्याच्यामुळे मी जॉब करायला जाते. माझी अजिबात इच्छा नव्हती जॉब करायची. मला एक स्मॉल कुठलं तरी स्वतःचं चालू करायचं होतं, पण माझ्याकडे भांडवल सुद्धा नाही आहे ना माझ्या नवऱ्याकडे भांडवल आहे. त्याच्यामुळं मला बऱ्याच जणांनी सांगितलं की ताई तुम्ही बिझनेसमध्ये ट्राय करा, बिझनेसमध्ये ट्राय करा. पण बिझनेस ट्राय करण्यासाठी भांडवलाची गरज असते, जे की ते माझ्याकडे अजिबात भांडवल नाही आहे. तर मी काहीच दिवस हा जॉब करणार आहे की माझ्याकडे थोडीशी एक मिनिमम अमाऊंट साठेल आणि त्याच्यातून मी काहीतरी स्टार्ट करेल, त्यासाठी मी जॉब करणार आहे.
आणि एक्सपिरियन्स पण येईल जॉबवरती, सेलिंग वेलिंगचा याचा त्याचा.
हां, आणि ज्या गोष्टीमध्ये मला बिझनेस करायचं त्याच रिलेटेड थोडे मला स्टार्टिंगला पैसे कमी भेटतील दुसऱ्याच्या इथे काम करून, पण मला जे शिकायला भेटेल, जे समजा म्हणजे बरंचसं नॉलेज भेटेल, ते गेन करण्यासाठी मी ह्या गोष्टी करणार आहे.
ठीक, चल बाय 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 मित्रांनो.
ठीक आहे.